तर बघा, मी चालली होती आता संध्याकाळच्या स्वयंपाकाच्या कामाला आणि मी हा माझ्या घरापासला एरिया आहे आणि मी घरापासून जाते. बाहेर रोडला जरा कॅमेरा ओपन करायला अनकम्फर्टेबल वाटतं, म्हणून मी घरातूनच कॅमेरा ओपन करून जिन्यातून वगैरे चालू करते. तर मी पहिल्या कामावर पोहोचली होती नाही पोहोचली होती आणि तिथे मी बनवलं होतं, अंडा करी बनवली होती आणि मी बनवल्या होत्या तीन चार चपात्या आणि सॅलड कट केलं होतं थोडंसं. आणि आणि मी हे कुकरमध्ये ॲनिमल चिकन सूप हे केलं होतं. त्यांच्या इथे डॉग असल्यामुळे मी त्यांच्यासाठी ॲनिमल चिकन सूप केलं होतं आणि त्याला मी गॅस चालू करून ठेवून त्यांना सांगून चालली होती की मी बंद करा. तर सांगून त्यांना मी किचन पण असं अशा प्रकारे स्वच्छ क्लीन केला होता आणि मी आता जाणार होते दुसऱ्या कामावर. मी आणि दुसऱ्या कामावर गेल्यानंतर ना मला तिथं काही स्वयंपाक नव्हता, पण मला जे होतं ते गरम करून ठेवायला सांगितलं होतं. तर एका मान एका व्यक्तीसाठी मी दुपारी स्वयंपाक केला होता. मी या दुपारच्याच रोट्या होत्या त्या फक्त परत गरम केल्या आणि दुपारी सोयाबीनची भाजी केली होती, ती पण मी परत रिटर्न गरम केली. आणि मी याच्यात एकाच व्यक्तीच्या अंदाज नाही, हां सॉरी, एक बेसनपोळी पण केली होती आणि ती पण परत रिटर्न गरम केली. आणि मी याच्यात केलं होतं एका व्यक्तीसाठीच फक्त खिचडी भात, तर तो मी परत गरम केला. आणि मी आता इथून किचन स्वच्छ करून मी आता इथून परत जाणार होते तिसऱ्या कामावर. मी तिसऱ्या कामावर जाऊन मी स्वयंपाक केला आणि माझ्या लक्षात नाही शूट करायचं, तर मी या सोसायटीत कामाला जाते, मी आत्ता दाखवलेल्या. आणि मी आता घरी जात होते. मी घरी घरी जात घरी निघाले होते. मी आता आऊट सोसायटीतून आऊट करून मी आली. तर मी या सोसायटीत काम स्वयंपाकाचं काम करते आणि मी या सोसायटीतून आत्ता मी गेटवर आऊट करून निघालेले आहे. उशीर झाला होता आणि मी गेट एंट्री आऊट केलेली आहे आणि आता मी घरी चालली आहे. हे बघा, मी घरी आलेले आहे आणि दारात अंधार आहे, लाईट नव्हता लावलेला. दार वाजवलं तर कोणी काही उघडलं नाही. मग नंतर मी संकल्पने उघडलं आणि मी आत आले. घरात आल्यानंतर ना मी पाहिलं काय चालू काय काय आहे. तर नंतर ना मी कपडे चेंज केले. तर बघा, मी आले होते घरी. आता तुम्ही पाहिलं होतं, मी आले घरी आणि मग मी तोंडात पाय धुतले, फ्रेश झाली जरा आणि साडी चेंज केली. आणि मी इथं आता मला करायच्यात घरातला स्वयंपाक करायचा, भाकरी करायच्या आणि वांग्याची भाजी आणि चिकन सिक्स्टी फाय करावं म्हटलं. मग बघू आता काय होतं. चिकन तर आणायला गेलेत ते. घरी आल्या तर खूप कंटाळा येतो स्वयंपाकाचा. पण मी आता चहा केला आणि मी त्याच्यासोबत अशी खारं वांग्याची भाजी टाकलेली आहे. तर तुम्हाला दाखवते एक मिनटं. मी कुठे गेली भाजी? हे बघा, अशा प्रकारे मी फक्त खारं वांगं केले आणि भाकरी केली. तर बघा, कंटिन्यू करा. माझा ब्लॉग आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण खूप कष्टानंतर वेळ नाही भेटत आहे करायला आणि त्याच्यातून सपोर्ट नाही कोणाचा व्हिडिओ करण्यासाठी. त्याच्यामुळे मी स्वतःच करते आणि म्हणजे खूप सुरुवात करते मी आणि पण मला सबस्क्राईब कोणी नाही करत आहे अजून, म्हणून मग प्लीज सांगते सबस्क्राईब करा. तर बघा, कंटिन्यू करा. मी जर चिकन सिक्स्टी फायची रेसिपी शक्य झाले तर अजून आणलेलं नाही आहे, मग मॅरिनेट करणं वगैरे आहे. तर मग मी तुम्हाला रेसिपी दाखवेल. हो, तर बघा मी आत्ता चिकन आणलेलं आहे आणि त्याला मी आता मॅरिनेट करून ठेवणार आहे एक दहा पन पंधरा वीस मिनिटं. जास्त ठेवलं तर चांगलंच आहे, पण मी फक्त अद्रक लसूण पेस्टने मॅरिनेट करणार आहे. तर मी असं अशा प्रकारे स्वच्छ धुवून घेतलेलं आहे तीन चार पाण्याने चिकन, धुरवा घेऊन दाखवते. तर बघा मी आता मॅरिनेट करते आणि रेसिपी तुम्हाला शेअर करते. तर मी आता याच्यात अद्रक लसणाची पेस्ट टाकत होते, कारण अद्रक लसणाची पेस्ट नव्हती माझ्याकडं, कमी होती आणि आता करायला वगैरे खूप कंटाळा आला होता आणि स स्वयंपाक झाला होता, पण मला चिकन सिक्स्टी फाईव्ह आता पोरांना खायचं होतं म्हणून मी आपलं करून देणार आहे. आणि मी याच्यात एक दि एक चमचा होती तेवढी अद्रक टाकली, अद्रकची पेस्ट टाकली आणि मी याच्यात टाकलेलं आहे चिकन सिक्स सिक्स्टी फाईव्ह मसाल्याचं एक अख्खं पूर्ण पॉकेट टाकलं. आणि मी आता याच्यात टाकणार आहे काळा मसाला. काळा मसाला टाकून अशा प्रकारे पूर्ण टाकून घ्या आणि आणि अशा प्रकारे मी सगळं व्यवस्थित एकजीव करून घेणार आहे आणि पंधरा मिनिटासाठी रेस्टसाठी ठेवणार आहे की पंधरा मिनटं, कारण खूप एक अर्धा तास टाक लागतं आणि दही वगैरे चांगल्या प्र प्रकारे मॅरिनेट केलं तर अजून छान लागतं.
कलिंगड बघ.
मी पंधरा मिनिटासाठी मॅरिनेट करून ठेवलं आणि नंतर मी त्या कढईत तेल गरम करायला ठेवलं होतं आणि मी त्याच्यात आता हे एक एक पीस करून टाकणार आहे आणि मी अशा प्रकारे सगळे एक एक पीस करून टाकते. तर अशा प्रकारे सगळे एक एक पीस टाकणार आहे. थोडं कमी तेल आणि जास्त पीस झालेत, कारण का एवढा सारा वेळ नव्हता म्हणून मी एकदमच सगळे टाकून दिले. खरं तर कसं आहे की मॅरिनेट केल्यानंतर ना सिक्स्टी फाईव्ह मसाला लावण्या अगोदर थोडंसं बॉईल करून घ्यायला पाहिजे, म्हणजे थोडं तेलात शिजवून घ्यायला पाहिजे, मग तळायला जास्त वेळ नाही लागत आहे. आणि तुम्ही याच्यात मॅरिनेट करताना दही लिंबू वगैरे पण घालून कराय केलं तर चा छान लागेल सगळे मसाले वगैरे. पण मी एवढं काही केलेलं नाही आहे, कारण आता एवढा टाईम पण नव्हता माझ्याकडे आणि उशीर झाला आहे जेवण करायचं आहे. स्वयंपाक म्हटलं भाकरी भाकरी भाजी झाल्यात, मी यांच्यासाठी थांबते. आणि मग हे ना असं आपण आता मी एवढं सगळं टाकून घेतलेलं आहे, एकदाच टाकलेत मी सगळे. आणि हे पण आपण मोठ्या गॅसवर तळलं ना काय होतं की चिकन आतून कच्चं राहतं आणि वरून मसाला करपून जातो. तर त्यापेक्षा तुम्ही ना बारीक गॅसवर तळायचं हे, आणि मग कसं होतं आतून पण शिजलं जातं आणि मसाला पण करपत नाही. तर अशा प्रकारे मी आता ठेवलेलं आहे आणि मी ह्याला ना बारीक गॅसवर तळणार आहे. कमीत कमी दहा पंधरा मिनटं तळायचं म्हणजे शिजलं जातं. जर बोनलेस चिकन आणल्यावर दहा मिनटात होऊन जातं बोनलेस, पण हे बोनलेस नाही आहे, याच्यासोबत बोन पण आहे, त्याच्यामुळे याला थोडा वेळ लागणार आहे. नॉर्मल चिकन घेतलं तर आपण कधी सिक्स्टी फाय करायचं असेल तर बोनलेस चिकन घेतलं तर पटकन होतं. तर बघा कसं होतं, मी तुम्हाला सांगेल, तुम्ही पण करून पहा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि मला
माझं झालेला आहे स्वयंपाक आणि मी बघा तुम्हाला चिकन सिक्स्टी फायची तर मी रेसिपी टाकली दाखवलीच आहे. पण बघा मी आता आजचा मेनू काय आहे काय आहे जेवणाचा, तर बघा आता आम्ही करणार आहे स्वयंपाक झाला आहे, आता जेवण करायचं, भांडे घासायचे, भांडे झालेत घासून, आता जेवणानंतरचे काय पडतील ते घासायचेत. तर तर जो जेवणात मी बनवलं होतं ज्वारीच्या ज्वारीच्या भाकरी आणि मी बनवलं होतं चिकन सिक्स्टी फायचं, तर तुम्ही तर ऐकलंच आहे. आणि मी बनवलं होतं खारं वांगं. खूप दिवस झाले होते वांगं खाल्लं नव्हतं, त्याच्यामुळं मी ना तसं खूप छान फ्रेश वांगी होती आणि त्याची पण रेसिपी मी बघू पुढच्या कधीतरी ब्लॉगमध्ये टाकेल. तर बघा आता माझं झालं जेवण झालं, भांडी घासायला झाली आणि अशा प्रकारे मी किचन वगैरे स्वच्छ करून घेतलाय. आणि मला मी आता दुपारी पोरांचे युनिफॉर्म आणि नवऱ्याचा शर्ट होता तो काही मशीनला नाही निघ निघणार आहे म्हणून आता मी तो भिजायला घातलाय, तर तो धुते, मग चेहरा वगैरे क्लीन करते आणि मग चला असाच ब्लॉग कंटिन्यू करा. वाजलेले आता साडे दहा वाजलेत. तुम्ही म्हणसाल एवढ्या उशिरा संध्याकाळ रात्रीचे कपडे नाही धुवायचे, पण काम करून हँड काम हॅ बाहेरचं काम करून हँडल म्हणल्यावर त्याला कुठल्या कामाला कुठली वेळ नसते, तेव्हा जेव्हा वेळ भेटेल तेव्हा तो कराय ते करायला लागतं. त्याच्यामुळं मी आत्ता, कारण का उद्याला मी मग अशी दुपारी भिजाय घातले होते युनिफॉर्म आहेत मुलांचे शाळेचे, मग ते युनिफॉर्म आता रात्रभर भिजले तर ते खराब होतील, लिक्विडमध्ये भिजवले होते मी, त्यामुळं मला आत्ताच धुवायला लागतील. तर बघा सबस्क्राईब करा प्लीज. मी खूपदा सांगते सबस्क्राईब करा, कारण कोणी करत नाही, त्याच्यामुळे खूप खूप वेळा सांगायला लागतं. कारण काय आहे की माझ्या ह्याच्यातून तुम्हाला असा संदेश भेटेल की काम आपण बाहेरचं पण हँडल करू शकतो आणि घरातलं पण करू शकतो. तर माझ्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा प्लीज, कारण आपण बाहेर कामाला जातो म्हणल्यावर पहिलं आपल्याला जास्त धासत कशाची असते, बाहेरच्या कामाची असते. त्याच्यामुळे घरातलं काम म्हणतो की आपलंच आहे, आपण आपणच करणार आहे, आता नाही नंतर न करू, पण आपणच करणार आहे. तर माझा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल thank you. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ब तर बघा माझे झालेत आता कपडे धुवून आणि आता मी वाळत घालते. आणि तर आता मी माझ्या ब्लॉगची एंड करते. ब्लॉग पण चालू होता, ब्लॉग पण एंड करायचा होता, तर सबस्क्राईब करा. Bye bye.